नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, बनावट U P I ॲप्समुळे होणारी फसवणूक. डिजिटल पेमेंट्सच्या वाढत्या वापरामुळे फसवणूक करणारे लोकही अधिक सक्रिय झाले आहेत. चला तर या फसवणुकीपासून कसे वाचायचे ते जाणून घेऊयात. एक, बनावट ॲप्सची ओळख. बनावट ॲप्स हे अधिकृत ॲप्ससारखेच दिसतात, परंतु त्यांचा उद्देश फसवणूक करणे असतो. हे ॲप्स वापरून फसवणूक करणारे लोक खोटे पेमेंट स्क्रीनशॉट्स तयार करतात आणि व्यापाऱ्यांना पैसे दिल्याचे भासवतात. त्यानंतर फसवणुकीची पद्धत. फसवणूक करणारे लोक बनावट ॲप्स वापरून क्यू आर कोड स्कॅन करतात आणि खोटे पेमेंट कन्फर्मेशन दाखवतात. काही वेळा ते स्क्रीन शेअरिंग ॲप्स जसे की एनीडेस्क किंवा टीम व्ह्युअर्स वापरून तुमच्या फोनवर नियंत्रण मिळवतात आणि तुमची वैयक्तिक माहिती देखील चोरतात. कोणाला धोका आहे? या फसवणुकीचा सर्वाधिक धोका लहान व्यापारी, फेरीवाले आणि रोजंदारी कामगारांना आहे, जे साऊंड बॉक्स सारख्या पेमेंट कन्फर्मेशन साधनांचा वापर करत नाहीत. तर मित्रांनो, यापासून सुरक्षित राहण्यासाठी आपण काय करू शकतो? अधिकृत ॲप्स वापरा. नेहमी गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरमधूनच ॲप्स डाउनलोड करा. साऊंड बॉक्स वापरा. पेमेंट कन्फर्मेशनसाठी साऊंड बॉक्स सारख्या उपकरणांचा वापर नक्की करा. स्क्रीनशॉटवर विश्वास ठेवू नका. केवळ स्क्रीनशॉटवर आधारित पेमेंट कन्फर्मेशनवर विश्वास ठेवू नका. तुमच्या ॲपमध्ये पेमेंट प्राप्त झाले का ते नक्की तपासा. अनधिकृत लिंकवर क्लिक करू नका. ईमेल, एस एम एस किंवा सोशल मीडियावरून आलेल्या अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. फसवणूक झाल्यास काय करावे? तात्काळ ॲप अनइन्स्टॉल करा. जर तुम्ही बनावट ॲप डाउनलोड केले असेल तर ते ॲप लगेच अनइन्स्टॉल करा. पासवर्ड बदला. तुमचे सर्व संबंधित खात्यांचे पासवर्ड बदलून टाका. सायबर क्राईमला तक्रार करा. W W W dot cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवर तक्रार नोंदवा किंवा एकोणीस तीस या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा. मित्रांनो, डिजिटल युगात सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे. बनावट ॲप्सपासून सावध रहा आणि तुमचे पैसे सुरक्षित ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.